ते गंभीर गुन्हे दाखल करणार आहेत आणि त्याला तात्काळ अटक करणार आहेत. जर अटक झाली नाही तर त्याची आम्ही पुढची तुम्ही भूमिका आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे.
इथं आंदोलनच करणार आम्ही, तसं आम्ही गप्प बसणार
आंदोलन ना हातपायच काढून ठेवणार.
आणि आम्ही पोलिसांना सांगितलेलं आहे की सदर व्यक्ती कुठे येणार आहे हे पण
नाही. आंदोलन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
त्याच्या हातपायच काढून ठेवणार आम्ही.
सांगितलेलं आहे. आणि त्या जर पोलिसांनी जर काही हे केलं तर मग त्यानंतर मग जो काही उद्रेक होईल त्याला पोलीस प्रशासन.
आमचं पोर गेलेला आज परत येणार नाही. यांचे वाढदिवस नेहमी साजरे होत राहतील.
आमचा विरोध वाढदिवस साजरा करण्याला नाही आहे, आमचा विरोध त्या मानसिकतेला आहे की जी मानसिक चुकीची आहे आणि ज्या मानसिकतेमुळे आमचा समाज हा आणखी तळागाळाला चाललेला आहे. या चुकीच्या गोष्टी घडतात, या चुकीच्या गोष्टी घडल्यामुळे एवढा समाज चुकीच्या गोष्टी जमा होतो आणि त्या चुकीच्या गोष्टींसाठी मान आमची आधी समाज वापरला जातो आणि या घटनेमुळेच आमचा माणूस मेलेला आहे. याला जो व्यक्ती जबाबदार आहे, ज्याचा वाढदिवस होता, ज्याचा कार्यक्रम होता, तो शंभर टक्के आला पाहिजे. आम्हाला डीजे मालकाचं काही देणं घेणंच नाही.
जे आयोजक आहेत त्यांनी इथं हजर राहिलं पाहिजे पहिल्यांदा.
आम्हाला डीजे मालक नाहीच पकडायचं, आम्हाला डीजे मालकाचं काही चुकीच नाही म्हणतो. ज्याने डीजे मालकाला बोललं फोन करून ना त्याला पकडलं पाहिजे. डीजे मालक सोडून द्या तुम्ही, आम्हाला डीजे मालक काही देणं घेणं नाही आम्हाला. ज्याने बोल डीजे मालकाला ना त्याला पकडून घ्या ना बस. डीजे मालकाला आम्हाला देणं घेणंच नाही, बरोबर आहे? डीजे मालकाचं आपल्याला काही देणं घेणं आहे का?
नाही,
नाही.
अजिबात नाही डीजे मालक देणं घेणं
काहीच नाही.
ज्याचं नियोजन आहे ना तो तो याला गुन्हेगार आहे,
आम्हाला. ज्याने आयोजन केलं नियोजन त्याला पकडा, आणि जर नाही पकडलं तर आम्ही बॉडीला हात लावणार नाही म्हणजे नाहीच.
कारण बॉडी आम्ही हात ताब्यातच घेणार नाही.
आम्ही पोस्टमॉर्टम करून देणार नाही, तर बॉडी लांब राहिली पोस्टमॉर्टम करून देणार नाही आम्ही.
तुमची मागणी की गुन्हा दाखल करून अटक करावं तात्काळ.
गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि या तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याला आम्ही समोर आणला पाहिजे.
कोणाला पण?
देवराम लांडेला
आयोजक जो कोण आहे ना त्याला
हा जो आयोजक आहे तो
आयोजक कोण आहे, आयोजक कोण
आमच्या समोरच आणलं
तपास करायचा आहे.
आहे,
पाहिजे.
हा, आणि सकाळपासून सगळ्यांचे तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवरती लाईव्ह चालू होतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कोण आयोजक आहे.
ज्यांनी कार्यक्रम केला त्याच्या सर्वांना माहिती आहे ना ते आयोजक तो आहे म्हणून.
आमच्या तोंडून कसं होतं जाईल?
हा आयोजक देवराम लांडे हेच होते.
तुम्ही सांगा ना पण.
देवराम लांडेचा काय कार्यक्रम होता ना,
नाही पण
हा,
त्याचा वाढदिवस होता
तुम्ही
त्यांचा वाढदिवस होता.
ना.
सांगा ना हो.
हो
त्याची मागणी करा ना पोलिसांना, देवराम लांडे
केलं आम्ही सांगितलं पोलिसांना,
पोलिसांना आम्ही सगळं सांगितलेलं आहे.
केलेली मागणी आम्ही केलेली आहे.
त्याचा कार्यक्रम होता ते बोलले कोण कोण गुन्हे करायचे, म्हणजे ज्याचा कार्यक्रम होता तो गुन्हे करा ना.
ते समोर आणल्याशिवाय आम्ही बॉडी घेणार नाही ताब्यात.
हा, आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
समोर म्हणजे अटकच झाली पाहिजे, अटक झाल्याशिवाय आम्ही इथनं बाहेर निघणार नाही म्हणजे नाही.
त्या पथकातले अजून मुलं आहेत का इथे कोणी? म्हणजे त्यांचे त्यांना
आहेत ना.
आहेत ना सगळी मुलं आहेत.
बोलवा ना, समोर बोलवा ना.
नाही काय झाले, ते पथकातली मुलं आहेत ना अंडर ट्रीटमेंट आहेत, त्यांना थोडंसं घाबरलेली मुलं आहेत, त्यांना सध्या आता ते सलाईन चालू आहे, काही काही ना ओआरएस पाच काही गोळ्या औषध चालू आहेत. ते आले की मोरे साहेब शंभर टक्के तुमच्या पुढे आणणार त्यांना आम्ही जी काही घटना घडली शंभर टक्के सांगणार आम्हाला. आणखी एक आहे, काय झालं इथे जर पोलीस प्रशासनाने आमचे जे काही ढोल पाच ताशा वाजवणारे जे काही मंडळ आहेत त्या मंडळांच्या अध्यक्षांवरती किंवा कोणावरती गुन्हे दाखल केले तर त्यानंतरही उद्रेक होईल. कारण की आमची माणसं भुळे भुळे आहेत, कोणत्याही प्रलोभनाला घाबरतात, लगेच बळी पडतात. जर आमच्या कोणत्याही पथकाच्या अध्यक्ष किंवा कोणत्याही कार्यकर्त्याचा गुन्हा दाखल झाला तर त्या जो त्यानंतर जो काही उद्रेक होईल त्यालाही पोलीस प्रशासन जबाबदार राहील. गुन्हेगार जो आहे त्याला अटक झालीच पाहिजे आणि त्या व्यक्तीला समोर आणल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.